भक्ती आपल्याला देवाची गरज आहे म्हणून करतो का खरोखर त्याच्यावर प्रेम आहे म्हणून करतो? म्हणजे समर्थांनी ह्या सगळ्याची उत्तरं आपल्याला दासबोधामध्ये दिलेलीच आहेत, त्यांच्या वाङ्मयातच दिलेली आहेत. म्हणून समर्थ असं म्हणतात की जनाचा लालची स्वभाव आरंभीच म्हणती देव, म्हणून मला काहीतरी देव ऐसी वासना. कशी वासना असते आपली? आपण देवाकडे जातो, शांत चित्ताने उभं राहून करतो का हो नमस्कार? आपल्याला प्रपंचातल्या इतक्या गोष्टी हव्या असतात की देवा माझ्या मुलाला छान मार्क मिळू दे, मिस्टरांना बढती मिळू दे, आरोग्य छान ठेव, हे कर ते कर ते कर, म्हणजे नुसत्या मागण्या मागण्या मागण्या. खरोखरच भगवंत आपल्याला हवाय का? भगवंताच्या प्राप्तीसाठी हा नरदेह आपल्याला प्राप्त झालाय. हे आपलं खरं म्हणजे केवढं मोठं भाग्य आहे की आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे आणि तो भगवंताच्या प्राप्तीसाठी आहे. पण खरं आपण हे विसरतो आणि मग आपण काय करतो, दगडाचा, समर्थांनीच म्हटलंय, धातूचा देव करतो, दगडाचा देव करतो, मातीचा करतो, रेशमाचा देव करतो. पण हे सगळे देव आपले लक्षात येतं का आपल्या की धातूचा विरघळतो, त्या मातीचा विरघळून जातो, रेशमाचा तुटून जातो, दगडाचा फुटून जातो. पण हे सगळे हे काही खरे देव आहेत का? हा खरा देव नाही आहे, हा कल्पनेचा देव आहे, भ्रमातून आपण निर्माण केलेला देव आहे. मग आपणच निर्माण केलेला देव, आपणच घडवलेला देव, ह्याच्यातून आपल्याला खरं आनंद, सुख, शांती, समाधान हे आपल्याला मिळतं का हो? नाही मिळत, कारण पूर्ण समाधान त्यातनं आपल्याला प्राप्त होत नाही. मग जर का आपल्याला असा भगवंत जर भेटायला हवा असेल तर आपण काय केलं पाहिजे? आपण सद्गुरूंची कास धरली पाहिजे. समर्थांसारखे सद्गुरू आपण धरले पाहिजे. सद्गुरू विण जन्म निर्फळ, सद्गुरू विण दुःख सकळ, सद्गुरू विण तळमळ जाणार नाही. समर्थांनीच दासबोधात सद्गुरूंचं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. सद्गुरूंशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपल्याला जर खरा ज्ञान हवं असेल, खरी भक्ती हवी असेल, खरा भगवंत हवा असेल तर आपण सद्गुरूंनी सांगितलेली साधना, उपासना, भक्ती ही केली पाहिजे. साधन चतुष्टय, विवेक, वैराग्य, शमदमादी षटक, मोक्षेच्छा ह्यांचा सतत अभ्यास, मनन, चिंतन, हे अनुसंधान हे जर आपण केलं तरच आपल्याला ही भक्ती प्राप्त होणार आहे. म्हणजे भावेची पाविजे देव असा समर्थाने आपल्याला सिद्धांत सांगून ठेवलेला आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटासा दृष्टांत देते. एकदा नारद मुनींकडे काही ऋषीमुनी, विद्वान मंडळी विद्या ग्रहण करण्यासाठी आले आणि त्यांनी नारद मुनींना नमस्कार करून म्हटलं, मुनिवर्य, आम्हाला तुम्ही ज्ञान प्राप्त करून द्या. तर नारद मुनी म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला काय काय येतं ते सांगा बरं. लगेच सगळ्या ह्या विद्वान मंडळींनी, ऋषी मुनींनी नारद मुनींना आपल्याला जे जे काही येत होतं, विद्या, अभ्यास, शास्त्र, मंत्र, ज्याचा ज्याचा त्यांनी अभ्यास केलेला होता तो सगळा एवढा मोठा पाढा त्यांच्या पुढे वाचला. नारद मुनींनी ऐकला आणि त्यांना असं वाटलं की आता नारद मुनी आपल्याला शाबासकी देतील. पण नारद मुनी म्हणाले की ऋषी मुनी, मला माफ करा, मला तुम्हाला विद्या देता येणार नाही, माझ्याकडनं उपदेश तुम्हाला मिळणार नाही. तो सगळेजण अचंबित झाले, म्हणाले का नाही देता येणार? तेव्हा नारद मुनी म्हणाले की तुमच्या डोक्यामध्ये जी सगळी विद्येची, शास्त्राची, सगळ्यांची जी मंत्रांची तुम्ही गिचमीड करून ठेवलेली आहे ती गिचमीड आधी बाहेर काढा. तो अभिमान जो आहे तुम्हाला तो काढून टाका. तुमची मेंदूची पाटी पक्की कोरी करकरीत करा, मग मी त्याच्यावर दोन अक्षरं लिहीन, ती म्हणजे भक्ती. भक्ती तिथे पाहिजे तरच तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल, नाहीतर खरं ज्ञान म्हणजे आत्मज्ञान जे आहे ते तुम्हाला कधीच प्राप्त होणार नाही. म्हणजे नारद मुनींनी व्यासांना सुद्धा हे सांगितलं होतं की तुम्हाला एवढं वाङ्मय निर्माण केलं तुम्ही, पण तुम्हाला समाधान झालंय का हो प्राप्त? तेव्हा व्यासमुनी म्हणाले नाही हो. तर ते म्हणाले कोरे व्हा आणि आता फक्त कृष्ण, श्रीकृष्णाचा तुम्ही भक्ती करा. आणि मग भागवत निर्माण केलं आणि त्यांना समाधान प्राप्त झालं. ही जशी अध्यात्म